रात्रीचं जेवण झालं की प्रत्येक घरातल्या स्त्रीला पडणारा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे उद्या सकाळी नाश्त्याला काय बनवायचं. महाराष्ट्रामध्ये वर्षानुवर्ष नाश्त्यासाठी काही पदार्थ प्रचलित आहेत. pohe. पोह्यामध्ये अनेक प्रकार आहेत. हात pohe, कांदे pohe, काकडीचे pohe, कुरकुरीत pohe, कोवळाचे pohe, कोरडे pohe, खजुराचे pohe, टरबुजाचे pohe, डाळ pohe. अहो हेच काय, दूध pohe, पाकातले pohe, बटाटा pohe, भेळ pohe, मेथकुटाचे pohe, वांगी pohe आणि वाटाणे pohe पण आहेत. ह्या सगळ्यामधला सगळ्यात प्रचलित पदार्थ म्हणजे कांदे pohe. घराघरामध्ये कांदे pohe बनवले जातात. कोल्हापूरची असू दे, पुण्याची असू दे किंवा नाशिकची असू दे, पोटभरीचा नाश्ता म्हणून मिसळ सगळीकडे प्रसिद्ध आहे. मटकीच्या उसळीबरोबर फरसाण आणि त्यावर लाल चुटक तर्री, त्यासोबत कांदा आणि वरतून मस्तपैकी लिंबू. झाली सकाळच्या न्याहारीची तयारी. उकडपेंडी अतिशय पौष्टिक अशी समजली जाते. विदर्भात ज्वारीची आणि कोकणामध्ये तांदळाची उकडपेंडी प्रसिद्ध आहे. हे पीठ जे असतं हे पाणी घालून उकळायचं असतं, म्हणजे त्याची उकड काढायची असते. आणि त्याचसोबत आपण उपम्याकरता करतो तसा जर आपण मसाला केला आणि त्याच्यामध्ये पाणी घालून जेव्हा आपण हे तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ उकडतो तर ती होते उकडपेंडी. चिला असेल किंवा व्हेज ऑमलेट असेल, हल्ली ते खूप प्रसिद्धीला पावलेले पदार्थ आहेत, सगळीकडे ते बनवले जातात. आपल्याकडे पूर्वापार धिरडं नावाचा पदार्थ बनला जातो. हे धिरडं म्हणजे काय असतं की समजा बेसनाचं पीठ असेल, त्याच्यामध्ये तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ घाला, त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट घाला, मिरची मस्तपैकी चिरून घाला, बारीक कोथिंबीर घाला छानपैकी, मग हळद, मीठ, थोडीशी साखर वाटल्यास, हे सगळं घालून पाण्यामध्ये त्याला मस्त मिक्स करा. गरम गरम तव्यावरती धिरडं काढा. साऊथचा dosa प्रचंड प्रसिद्धीला पावला आहे, सगळीकडे तो होतो, सगळ्या हॉटेल्समध्ये तो मिळतो. पण कोकणातला घावन किंवा आंबोळी हे ह्याच प्रकारात मोडतं. पण गंमत अशी आहे की त्याच्यामध्ये उडीद नसतात. तांदूळ रात्रभर भिजत घालून सकाळी वाटले की त्याचं मस्तपैकी घावन करता येतं. हा पदार्थ आंबवला न गेल्यामुळे आपल्यासाठी म्हणजे महाराष्ट्रात राहणाऱ्या, कोकणात राहणाऱ्या लोकांसाठी तो जास्त चांगला असतो. त्यासोबत नारळाची चटणी. उपमा आणि upit ह्यामध्ये लग्नात मिळणारा उपमा मस्त वाटतो. पांढरा शुभ्र रव्याचा उपमा आणि त्यावर लिंबाची फोड, थोडीशी कोथिंबीर आणि त्यासोबत सुकं खोबरं.
हा पदार्थ नेहमी आजीची आठवण करून देतो. तुम्ही कधी आजीच्या हातचं थालीपीठ खाल्लं आहे का? वेगवेगळी धान्य मिळून ती छानशी भाजून त्याचं एक पीठ बनवलं जायचं आणि त्या पिठामध्ये बारीक चिरलेले कांदे, कोथिंबीर, मिरच्या असे पदार्थ घालून त्याचं छानसं थालीपीठ थापलं जायचं. त्या थालीपीठाला 5 होल्स करण्यात मजा यायची आणि मग तव्यावर ते थालीपीठ परतवलं जायचं, त्यासोबत लोण्याचा गोळा. आमच्या घरी लहानपणी ना चहाबरोबर चपाती घ्यायची. पोळी नाही हां, पोळी म्हणजे पुरणपोळी. चपाती कशाला म्हणतात? आपण गव्हाच्या पिठाची जी बनवतो ती. चपातीचे अनेक प्रकार आहेत, म्हणजे तेलाची चपाती असेल, तुपाची असेल किंवा साधी आपली कोरडी. पण चहाबरोबर जेव्हा तुम्ही चपाती खाता तेव्हा एकच गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे की चहामध्ये दूध असतं आणि त्यामुळे जेव्हा चपाती बनवता तेव्हा जर त्याच्यात मीठ घातलेलं असेल तर ते विरुद्धान्न होतं. बाकी चहा चपाती म्हणजे तुपाची चपाती आणि त्याबरोबर गरमागरम चहा, मस्त ब्रेकफास्ट आहे.